विद्यार्थ्याला गरम उलथनाने मारहाण. जालन्यातील शासकीय वसतिगृह हादरले. निकृष्ट जेवणाची तक्रार केल्याने मारहाण. जालना येथील संत रामदास मागासवर्गीय मुलांच्या वसतिगृहात निकृष्ट भोजनाची तक्रार केल्याच्या कारणावरून एका चौदा वर्षीय विद्यार्थ्याला गरम उलथन्याने मारहाण केल्याचा गंभीर आणि संतापजनक प्रकार उघडकीस आलाय. रविवार दिनांक अठरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी दुपारी चार वाजता मिळालेल्या माहितीनुसार या घटनेमुळे शासकीय वसतिगृहातील विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आलाय. मिळालेल्या माहितीनुसार वसतिगृहातील विद्यार्थ्यांना दिला जाणाऱ्या निकृष्ट दर्जाच्या भोजनाबाबत संबंधित विद्यार्थ्याने गृहपालांकडे तक्रार केली होती. याच तक्रारीचा राग धरून शनिवारी भोजन तयार करणाऱ्या काही महिला कर्मचाऱ्यांनी विद्यार्थ्याला गरम उलथन्यानं मारलं. मार टाळण्यासाठी विद्यार्थ्यानं हात आडवा केल्याने त्याच्या कोपरावर गंभीर फटका बसून जखम झाली. या प्रकारानंतर वसतिगृहातील इतर विद्यार्थ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. घटनेची माहिती मिळताच स्टुडंट फेडरेशन ऑफ इंडियाच्या पदाधिकाऱ्यांनी वसतिगृहाला भेट देत गृहपाल आप्पासाहेब होरशे यांना जाब विचारला. एस एफ आयचे माजी पदाधिकारी ॲडव्होकेट अनिल मिसाळ आणि ॲडव्होकेट कांतीलाल हिवाळे यांनी निकृष्ट भोजन पुरवणाऱ्या तसेच विद्यार्थ्यांशी शिवीगाळ आणि मारहाण करणाऱ्या कर्मचाऱ्यांवर तातडीने कठोर कारवाईची मागणी केली. कारवाई न झाल्यास मंगळवारी समाज कल्याण कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन करण्यात येईल, असा इशाराही त्यांनी दिला. असे प्रकार घडल्यास विद्यार्थी भीतीच्या वातावरणात अभ्यास तरी कसा करणार? त्यांच्या सुरक्षेची जबाबदारी कुणाची, असे अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत.
एवढं घातक कृत्य त्या बाईने केलं, याचं काय करायचं आता? हे बघा.
बोलली काय काय ते पण सांग.
मला म्हणे, तुला ढुंगण धुता येतं की नाही? काय करायचं तू इतकुसा केला आणि चड्डीचं नाळ वाळतो आणि काय करायचं तुला एवढं, तुला मारीन म्हणे मी, असं तसं बोलायला लागले होतं मला. त्या चारी चारी बाया आल्या त्या माझ्याकडं आणि धाव धाव बोलायला लागले सगळ्याच जणी.
आता सांगा सर, बालावस्थेमध्ये पोरावर चार चार बाया धावू जातात, डायरेक्ट त्याच्यावर हल्ला करतात, ते काय करणार होते?
आम्ही सर्व विद्यार्थी संत रामदास मुलांचे शासकीय वसतिगृह इथले असून अ, रात्री एक इन्सिडेंट घडला. हा जो मुलगा आहे राजपाल कोळी म्हणून, अ, साधारण त्याचं वय तेरा ते चौदा असेल. तर मेस मधले जे महिला कर्मचारी आहेत त्या चार, त्यांनी अ, याच्यावर डायरेक्ट आरएलची भाषा करून याला उलट उलथरं टोचून अशी दुखापत केलेली आहे की बाबा की तू वार्डनकडे आमची कंप्लेंट का करतो, पोळ्याच अशा आहेत किंवा मग काकडीच खराब आहे किंवा भाजीच बेचव आहे असं वगैरे म्हणून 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 याला टार्गेट केलं, त्याच्यावर हल्ला केला. एक प्रकारे आपण हल्- हल्लाच म्हणावं लागेल याला, कारण की जे बोलता बोलता डायरेक्ट त्याला असा हल्ला करून त्याला उलथरं टोचलेले, तर ही इतकी दुखापत झालेली त्याला.
मला काही बी घाण घाण बोलत होतं त्या आणि ते म्हणे, तू नाळ वाळला का काय नाही, तू आणि ढुंगण धुता येतं का, तुला काय करायचं इतकुसा की तुला काय करायचं आणि काय नाही, तुला काय करायचं एवढं बोलायला लागल्या मला त्या. आणि सगळ्या चारी चारी बाया धाव धाव आल्या माझ्या अंगावर. मला काही बोलता येत नाही, मी रडू लागलो होतो, त्यासाठी मला काही बोलता येत नव्हतं.
अ, संत रामदास वसतिगृह जालना ह्या वसतिगृहामध्ये एकूण पंच्याहत्तर विद्यार्थी शिकत आहेत. गोरगरीब भागातील विद्यार्थी आहेत. परंतु या भागातील विद- या वसतिगृहातील विद्यार्थ्यांना नेहमीच इथं जेवणाच्या अडचणी, बऱ्याचशा अडचणींना सामोरं जावं लागतंय. या संदर्भात एस एफ आय संघटनेने व समविचारी संघटनेने बरेचसे प्रश्न उपस्थित केले आहेत, परंतु या प्रशासनाचं त्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष दिसत आहे. एका तेरा चौदा वर्षाच्या मुलाला ते कर्मचाऱ्याने गरम उलथनं आणि मारहाण केली. त्याला मारहाणच म्हणता येईल, कारण की ते अ, त्याला दुखापत देखील झाली आहे आणि या प्रकाराचे अ, गंभीर अ, जी काही प्रकार घडू नये पुढं या दृष्टीनं हे प्रशासन पावले उचलत नाही आहेत. आजच आम्ही अ, वार्डन हुरशे यांना भेटलो असता त्यांना हे सांगितलं की तुम्ही कायदेशीर कारवाई केली तरच ठीक राहील, अन्यथा हे प्रकार अ, वाढत जाण्याची शक्यता आहे. पण ते त्या दिशेने काही पावले उचलतील का नाही हे अजून सांगता येत नाही. पण ह्या गोष्टी जर यांनी कायदेशीर कारवाई केली नाही तर आम्ही मंगळवारी ह्या सर्व विद्यार्थ्यांसह समाज कल्याणमध्ये अ, ठिय्या मांडणार आहोत आणि यांचे जे काही प्रश्न आहेत हे तत्काळ निकाली निघले पाहिजेत, कारण की मागच्या दोन चार वर्षापासून आम्ही पाहतोय हे प्रश्न जसे तसेच आहेत. जेवणाचा प्रश्न असेल, त्यांचा मेसचा प्रश्न असेल, पाण्याचा प्रश्न असेल, आज देखील मुलांना शुद्ध पाणी प्यायला मिळत नाहीये. म्हणजे ही घोर शोकांतिका आहे. आणि ग्रामीण भागातील मुलं इथं पालक मुलांना पाठवतात का तर हे शासनाने खूप सुविधा दिलेल्या आहेत, पण प्रत्यक्षात मात्र तसं इथे दिसत नाहीये. आणि ह्या सुविधासाठी जाणारा जो काही पैसा आहे मग हा जातोय कुठं, हा एक मोठा प्रश्न उभा राहतोय. याची देखील सखोल चौकशी अ, वरच्या स्तरावरून झाली पाहिजेत अशी आम्ही एस एफ आयच्या वतीनं मागणी करतो. धन्यवाद.
एका विद्यार्थ्याला ज्या महिला होत्या काम करणाऱ्या त्या रा- अं, रागावाने व्यवस्थित बोलल्या नव्हत्या. त्याच्यामुळे आज आम्ही सकाळी विद्यार्थ्यांची बैठक घेतलेली आहे आणि ज्या समस्या आहेत त्या आम्ही त्वरित सोडवू आणि त्या ज्या महिला आहेत त्यांना अ, कामावरून एजन्सीला काढून टाकायचं आणि काढून पण टाकल्या त्यांनी. पाणी आहे, स्वच्छता पण आहे, पण अ, बिल्डिंगचे जे प्रॉब्लेम्स आहेत ते म्हणजे बँड शिकडचा विषय आहे तो अ, वारंवार आम्ही त्यांना पत्रव्यवहार केलेला आहे, पण त्याच्यामध्ये काही अ, अजून काही काम झालेलं नाही. तुमचं नाव? आप्पासाहेब होरशिळ.